नाव, माझ्या माहेराचं नाव नागलगाव कुरुळ. माझ्या माहेराचं नाव नागलगाव कुरुळ.
कुरुळ बरं.
वाटत लागत या बाई मोठं तळ. माझ्या माहेरला जाताना मोठं तळ आहे.
बरं.
वाटण लागत या बाई मोठं तळ. बाई त्या तळ्यामध्ये कमळाची जाळी. बाई त्या तळ्यामध्ये मोठी कमळाची जाळी. बंधू माझा ग पंढरी फुलं तोडी तो वनमाळी. माझ्या माहेराचा रस्ता, माझ्या माहेराचा रस्ता, रस्ता होता ग पांदीचा. पहिलं पांदन म्हणजे इकून कूप इकून आणि छोटासा रस्ता.
हो, पांदीचा रस्ता. हो, हो, छोट्या रस्ते असायचे. हां.
माझ्या माहेराचा रस्ता, रस्ता होता ग पांदीचा. पांदन पार होता कोण दिस बुरुजाचा.
बरं.
माझ्या माहेरात मोठा बुरुज होता माली पाटलाचा.
हो, पूर्वी बुरुज असायचे.
तर हा तर तळ्याच्या काठापर्यंत गेलं की पहिला कोणा दिसला बुरुजाचा, अरे बापरे माझं माहेर आलं, आनंद व्हायचा.
हां, हां, हां. हं. आलं माहेर, आनंद व्हायचा नाही का? बरं, बरं. हां.
लई मोठा ग बुरुज गाजे कुरुळा गावात.
हं.
बाई मोठा ग बुरुज गाजे कुरुळा गावात. बंधू माझ्या पाटलाच्या जयवंतरावाच्या वाड्यात.
बरं.
म्हणजे वकील जयवंतराव होते, त्यांच्या वाड्यामध्ये हा होता.
बरं, बरं, बरं. बरं, बरं.
या थोरल्या वाड्याला साजतो ग गेरू चुना. या थोरल्या वाड्याला साजतो गेरू चुना. माझ्या बापाजी रायाचा वाडा बेपाऱ्याचा म्हणा. कारण माझे बापू सावकार होते म्हणून त्यांना बेपाऱ्याचा वाडा म्हणून म्हटले.
बरं, बरं. बरं, बरं. हां.
माझे ग बापूजी 12 गावचे सावकार होते.
हं.
किराणा माल होता, पण माझे ग बापूजी 12 गावचे सावकार होते.
हं, हं.
दुष्काळ काळामध्ये बापू धान्य पुरवत होते.
अरे बापरे!
ज्यावेळेस सातारा काळ पडला तेव्हा पूर्ण कुरुळ्या गावामध्ये एकही दुकान नव्हतं.
हां, हां.
ते माझ्या वडिलांना घरोघर पाहिली पाहिली ज्वारी घेऊन जा, पण उपाशी राहू नका, असं माझ्या वडिलाचं चित्र.
बरं, बरं, बरं. म्हणजे परोपकार करत होते, सगळ्यांवर उपकार करत होते.
ओके, असे असे होते माझे वडील.
हां, हां. हां, हां, हां. आता छोटे-छोटे वाटतं एक दोन दोन कडवे दुसऱ्या.
हां, आता ही पहिल्या आमच्या काळामध्ये, आता मीच 10-12 वर्षात झाले की आमच्याकडे दागिन्याची सवय होती.
हां, हां. हो, हो, हो.
तोडे, वाळे, कमरपट्टा, नथ नाकात, गळ्यात चितांग, काकणात हे असे.
हां.
मग हे आता आजकाल कुणाला माहिती नाही वाळे काय, कमरपट्टा काय, सगळं बुडलं.
हो. हो.
तर ते त्याची आठवण राहावी सगळ्यांना म्हणून ही कविता हे केली आहे.
बरं. दोन कडवे म्हणा मग पुढची म्हणा.
हां, बरं. नाकातली नथ लेऊनी बघावं, नाकातली नथ लेऊनी बघावं, बहिणाबाई सांगते हौशा कंताला मागावं.
बरं.
नाकातली नत मेरू लावून या टक्का. नाकातली नथ मेरू लावून टक्का, त्याला टिक्का म्हणजे बारीक एक लाल खडा होता.
बरं, बरं.
लेक माझी ग प्रेमा हौशा कंताची राधिका.
जोडवे पायी जोडवे झिनकार इरद्यावर मोर, लेक माझे गवळणी कंत तुझा सावकार. उजेड पडला माझ्या बंधूच्या उशाला, भावजय गवळणीच्या कर्ण फुले उशाला बुचड्याला. सोन्याची ग मुदी गोऱ्या बोटात दिसना, शोभाबाई सावळीला दृष्ट मैनाला साचना.
वा वा.
म्हणजे इतक्या माझ्या बहिणी वागल्या तशा.
बरं बरं.
मनावनी मन मन नाही ग साजनी, असं मोत्याच्या वजनी सोनं लागल जिजनी.
हां.
असं आई वडिलांनी आम्हाला घडवलं सोन्यासारखं.
वा वा. घडवलं. हो हो. बरोबर.
शेवटचं गीत.
हां.
माझ्या बापाजी रायाचं नाव कुरुळ्याचं गाज, माये माझ्या ग काशीला नथ झुबे मोती साज.
बरं.
कपाळीचा कुंकू लावी ते उभा लांबट, शोभाबाई गवळणीच्या कंबरेला कंबरपट.
हं. वा.
असे हे दागिन्याची ओळख.
बरं बरं. आमराईची घ्या शेवटची आता. बरोबर बरोबर. आता सध्या आमराईचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांची आपण आमराईची कविता ऐकूया. आम्रपाली, आमराईची कविता. हां, आहे ना शेवटी त्याच्यामध्ये कविता भरपूर आहेत.
नाही, जी आवडेल.
हां, ती वाचा शेवटची कविता आम्रपाली.
हां, ही कविता कशी सुचली, मी ज्यावेळेस बुद्धगयाला गेले होते, भिक्षूने एक कहाणी सांगितली होती, आम्रपालीची कहाणी.
हां.
आम्हाला काही माहीत नव्हतं.
थोडक्यात सांगा. हां हां हां.
त्यामुळे त्यांनी कहाणी सांगितली, ते प्रवचन देता देता त्याच्यात टिप्पण करून मी ही त्याच्यावर कविता लिहिली.
बरं बरं बरं. त्याच्यावर कविता लिहिली. बरं बरं, ऐकूया आम्रपाली. हां.
आंब्याची आमराई, आंब्याची आमराई, भगवंताला दान केली.
वा वा, छान चाल.
आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली. भगवंताला आम्रपाली विनवी, उद्याच्या भोजनाची वेळ मला द्यावी. भगवंताने आज्ञा दिली, ऐकून आम्रपाली आनंदित झाली. आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली. भगवंताचे भोजन झाले, आम्रपालीला प्रवचन दिले. उपदेश ऐकुनी मनी हर्ष झाली. आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली. सौंदर्य मोह माया ही आम्रपाली, गर्वातून ती बाई मुक्ती झाली. तथागताला आम्रपाली शरण गेली, रूपवती आम्रपाली भिक्षुणी झाली. आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली. वैशाली आम्रपाली भिक्षुणी दोन्ही, बौद्ध धर्माचा प्रसार करुणी भिक्षुणी संघटित संघटना केली.
आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली. आंब्याची आमराई भगवंताला दान केली. आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली. आंब्याच्या झाडाखाली आली आम्रपाली.
खूप खूप धन्यवाद काकू. तुमच्या कविता एकापेक्षा एक आणखी ऐकाव्याशा वाटतात. वेळेअभावी आपण ते आता थांबवत आहोत, पण तुमचं खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं. या वयात सुद्धा इतक्या उत्साही आहेत त्या. आमच्याकडे श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीला वगैरे झुलाई खेळण्यात, गाणे म्हणण्यात अगदी सर्वात पुढे असतात बरं का. अशा या जोंधळे काकूंची आपल्याला सगळ्यांना मला आज ओळख.